पिंपरी चिंचवडमध्ये येऊन आम्हाला कोणी शहाणपणा शिकवायची गरज नाही. पिंपरी चिंचवडमध्ये येऊन आम्हाला लंगूट बांधायला शिकवायची गरज नाही. पिंपरी चिंचवडमध्ये येऊन आम्हाला विना घ्यायचे कोणी शिकवायचं नाही. आम्ही एकादशी पाळणारी लोक आहेत. आम्ही एकादशीच्या दिवशी सगळं काही पाळतो जे तुम्ही पाळत नाहीत. त्याच्या खोलात जायचं नाही. एकादशीला कोण कोण काय खाते मला सांगायची गरज नाही. मी सगळ्या पिंपरी चिंचवडकरांना माहिती आहे, 91ला या शहरामध्ये आलो. कशाला आला? कशाला आला? कोण ओळखत होतं? कोण ओळखत होतं 91ला? तुमचे चुलते नसते तर तुम्हाला कुणीच ओळखत नव्हतं. 91ला आला त्यावेळेस परिस्थिती काय होती? त्यावेळेचे फोटो आहेत, दाखवू का मी? दाखवू का? त्यावेळेसपासून आतापर्यंतची संपत्ती किती झाली विचारलं कधी पिंपरी चिंचवडमधल्या लोकांनी? विचारलं का? स्थानिक इथला पिंपरी चिंचवडकर जर मोठा होत असेल तर त्याला सन्मानाची वागणूक त्यांच्याकडे कधीच मिळाली नाही, कधीच मिळाली नाही.